सावंतवाडी शहरातील सुप्रसिद्ध, गेली 45 वर्ष दर्जेदार ग्राहक सेवा देणाऱ्या श्री गणेश फोटो स्टुडिओ यांची दुसरी शाखा श्री गणेश डिजिटल मीडिया प्रिंटिंग ग्राहकांच्या भेटीला आली आहे. रविवारी या नव्या दालनाचा शानदार शुभारंभ करण्यात आला. स्नेहनागरी पतसंस्था सावंतवाडीचे चेअरमन अनंत उजगावकर यांच्या हस्ते याचा शुभारंभ करण्यात आला.
सावंतवाडी शहरातील हॉटेल मँगोजवळ कोरगावकर बुक स्टॉल समोर श्री गणेश डिजिटल मीडिया प्रिंटिंग हे दालन नव्यानं सुरू करण्यात आलंय. स्नेह नागरी पतसंस्था सावंतवाडीचे चेअरमन अनंत उजगावकर यांच्या हस्ते याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भास्कर देऊलकर, रवींद्र प्रभुदेसाई, प्रसाद सातार्डेकर, गणेश फोटो स्टुडिओचे सर्वेसर्वा सुनील कोरगावकर, स्मिता सुनील कोरगावकर, गणेश चोकोबाईट्सचे सूरज सुनील कोरगावकर, ज्योती कोरगावकर, चैतन्य कोरगावकर, नितीन कोरगावकर, प्रभाकर कोरगावकर, संतोष कोरगावकर, उत्कर्षा सातार्डेकर, उत्तम सातार्डेकर, साबाजी नार्वेकर, संजय नाटेकर आदींची प्रमुख उपस्थिती होती.
माझं नाव सूरज सुनील कोरगावकर. हे माझे वडील सुनील मदन कोरगावकर, ही आई माझी आणि ही मिसेस, ही मुलगी माझी. आमचा गेले 45 वर्षापासून गणेश फोटो स्टुडिओ हा व्यवसाय चालू आहे. त्याच्यात आम्ही नवीन नवीन मशिनरी घेतलो. आता चॉकलेट फॅक्टरी गेल्या 1.5 वर्षापासून ते झालं आहे. त्याचे सक्सेस म्हणून आता तिसऱ्या ह्याच्यात आम्ही पदार्पण करतो आहे. ते फ्लेक्स प्रिंटिंग HD क्वालिटीमध्ये तुम्हाला ही फोटो क्वालिटी मशीन आहे. तसंच ही बॅनर मशीन तुम्हाला आम्ही अवेलेबल करून दिली आहे. त्यात बऱ्याच प्रकारचे पेपर मीडिया आपण प्रिंट करू शकतो. तसेच टी शर्ट प्रिंटिंग आम्ही चालू केलं आहे. मोबाईल कवर आहे, UV मशीनवर प्रिंटिंग केलं जातं. त्यामुळे तुम्हाला सगळ्या प्रकारची सुविधा आम्ही इथे उपलब्ध करून दिली आहे. तुम्ही एकदा येऊन व्हिजिट करा, आमची क्वालिटी बघा. तुम्हाला क्वालिटी आवडल्यानंतर तुम्ही चांगल्या प्रकारे आमच्याकडनं ऑर्डर घेऊ शकता. ते आम्ही तुम्हाला तेवढी चांगली सुविधा देऊ शकतो. रेट तुम्हाला सगळे चांगले रिजनेबलच मिळतील. स्पेशालिटी म्हणजे तुम्हाला अर्जंट प्रिंटिंग करून मिळेल आमच्याकडे, प्लस क्वालिटी मिळेल आणि एनी साईजमध्ये आम्ही प्रिंट करून तुम्हाला देऊ शकतो.
कोल्हापूर बेळगावपेक्षा जलद अशी सेवा देण्यासाठी दुसरी शाखा श्री गणेश डिजिटल मीडिया प्रिंटिंग या नावानं हॉटेल मँगोजवळ कोरगावकर बुक स्टॉल समोर सुरू झाली आहे. या नव्या दालनात banner printing, vinyl printing, glossy matte, canvas printing, one way vision printing, jumbo xerox, यात colour, black and white, backlight printing, enlargement photo print, photo document lamination, लग्नपत्रिका printing, T shirt printing, mobile cover printing, mug, keychain printing, pillows cover printing, LED photo frame, acrylic photo frame, acrylic wood glass photo प्रिंटिंगसह सर्व गिफ्ट प्रोडक्ट प्रिंट करून मिळणार आहे. ग्राहकांना दर्जेदार सेवेचा लाभ आता सावंतवाडीतच मिळणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.